नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला दिसतच आहे त्याप्रमाणे आपल्या आजच्या या भागात आपण नंदिनी आणि जीवाचं लग्न पाहणार आहोत आणि त्याचबरोबर काव्या आणि पार्थचा गृहप्रवेश पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा अगदी तुमच्या आवडीच्या कॉन्टेंटचा असणार आहे, कारण फायनली आजच्या एपिसोडमध्ये आपण जीवाचं लग्न नंदिनीबरोबर झालेलं पाहणार आहोत. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुमचा एक लाईक हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि मोलाचा असतो. त्या लाईकमुळेच आम्हाला पुढे आणखीन छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी क्रिएट करण्याचं मोटिवेशन मिळत राहतं. तर चला मग मित्रांनो, वळूया आपल्या आजच्या भागाकडे आणि मुख्य विषयाकडे, म्हणजेच फायनली जीवा आणि नंदिनीचं लग्न पार पडलेलं आहे. पण आता नेमकं लग्न कसं झालं, काय काय घडलं, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता जीवाने नंदिनीला लग्न मी तुझ्याशी करेन असं तर सांगितलेलं असतं, पण आता लग्नासाठी नवरीला तयार व्हायचं असतं. त्यामुळे आता नंदिनीची सगळ्यात धाकटी बहीण तिला तयार करत असते आणि नंदिनी ही तिच्या पुढ्यात शांतपणे बसलेली असते. खरोखर आता नंदिनी ही लग्न करण्याच्या वगैरे अजिबातच मनस्थितीत नसते. तिचे डोळे हे ल-, रडून रडून अगदी लाल भडक झालेले असतात, तरीसुद्धा घरच्यांसाठी ती हे लग्न करायला तयार झालेली असते. पण तिला मनातून मात्र फक्त आणि फक्त पार्थचीच आठवण येत असते. पार्थने तिला सांगितलेलं होतं, जेव्हा एखादा माणूस आपल्याला सतत सतत भेटत जातं ना, तेव्हा आपल्याला ते कायमचं भेटून जातं. आता इथे जेव्हा ते दोघं भेटलेले असतात तेव्हा ते एका पार्टी फंक्शनमध्ये भेटलेले असतात आणि तेव्हाच त्या दोघांनाही कळलेलं असतं की आपले आईवडील एकमेकांना पहिल्यापासून ओळखतात. त्यानंतर लगेचच तिला आठवायला लागतं की तिने पहिल्यांदा पार्थला तिच्या स्कूटीवरून लिफ्ट दिली होती. त्यानंतर पार्थ तिला म्हणाला होता की खरंच नंदिनी, मला खूप बरं वाटतंय, मला आदर वाटतोय की तुम्ही माझी बायको होणार आहात. नंदिनी पार्थ देशमुख. त्यानंतर आता नंदिनी आणि जीवा दोघंही व्यवस्थित तयार होऊन आलेले असतात. आता दोघंही उभे राहिले जातात लग्नाला आणि अंतरपाटमध्ये पकडला जातो. आता अंतरपाट पकडल्यावर अंतरपाटाच्या पलीकडे नंदिनी असताना सुद्धा जीवाला मात्र मनातून काव्याचीच आठवण येत असते. काव्या ज्यावेळेस पार्थच्या आणि नंदिनीच्या लग्नाची पत्रिका छापून आली होती तेव्हा म्हटली होती, ही पत्रिका खूप सुंदर आहे. त्यावर जीवा म्हटलेला असतो, या पत्रिकेपेक्षाही माझ्या लग्नाची पत्रिका आणखीन छान असणार. त्यावेळेस काव्या त्याच्यावरती लगेच चिडून म्हणाली होती, तुझ्या लग्नाची पत्रिका, तुझ्या लग्नाची. त्याबरोबर लगेचच तो तिला म्हणाला होता, अगं आपल्या लग्नाची बस. त्याबरोबर लगेच ती म्हणाली होती, हां मग ठीक आहे. त्याबरोबर लगेचच दुसरीकडे आता नंदिनीसुद्धा मनातून पार्थची आठवण काढत असते. तिला पार्थचं बोलणं आठवत असतं. पार्थ आणि ती दोघं जेव्हा पहिल्यांदा त्यांचं लग्न होणार आहे अशा हिशोबाने भेटले होते त्यावेळेस पार्थ तिला म्हणत होता आता मी खरं तर म्हणणार होतो की तुम्ही कवितेसारखं बोलता, पण माझं चुकलं असतं, कारण तुम्हीच एक कवितेसारखे आहात. त्यानंतर आता मधला अंतरपाट काढला जातो, मंत्रोपचार करून झालेले असतात. गुरुजी आता वराने वधूच्या गळ्यात व वधूने वराच्या गळ्यात हार घालून घ्या असं सांगतात. त्याबरोबर आता नंदिनी ही जीवाच्या दिशेने हार घालायला येते. जशी जशी नंदिनी हार पुढे पुढे घेत असते तसं तसं जीवाला काव्याची आठवण येत जात असते. त्याला आठवत असतं की काव्याला त्याने सांगितलं होतं की हे बघ काव्या, लक्षात ठेव, काहीही झालं तरी लग्न हे आपलंच होणार. आणि त्यावेळेस तो खूप चिडला होता आणि काव्या त्याला शांत करत म्हणाली होती, हो हो जीवा शांत हो, लग्न आपलंच होईल, काळजी करू नकोस. त्यानंतर आता दुसरीकडे नंदिनीला सुद्धा पार्थची आठवण येत असते. पार्थ तिला म्हणालेला असतो की जर तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नसेल तर तुम्ही मला तसं सांगा, मी घरच्यांना काही ना काहीतरी कारण सांगेन आणि या लग्नाला नकार देईन. आणि त्यावेळेस पार्थ जात असताना नंदिनीने मागून त्याला हाक मारली होती, थांबा, लग्न करायचं आहे मला. त्यानंतर लगेचच आता नंदिनी ही जीवाच्या गळ्यात हार घालते. त्यानंतर इच्छा नसताना सुद्धा जीवासुद्धा नंदिनीच्या गळ्यात हार घालतो. नंदिनीच्या गळ्यात हार घालत असताना जीवाला काव्याची खूप आठवण येत असते. त्याला त्या दोघांचीही पहिली रोमॅन्टिक डेट आठवत असते. त्यानंतर त्या दोघांनीही एकमेकांना दिलेली लग्नाची वचनं, घेतलेले आणाभाका सगळंच काही त्याला आठवायला लागतं. आता हे प्रेमाचे क्षण आठवून झाल्यानंतर जीवाच्या मनात लगेचच काव्याने त्याला फसवलं ही भावनासुद्धा येते, कारण त्याला लगेच काव्य आणि पार्थचं लग्न झालेलं असतं तो प्रसंगसुद्धा आठवतो. त्यानंतर त्याला आठवत असतं की तो काव्याला म्हणत असतो, काव्या तू हे मंगळसूत्र काढून टाक. पण काव्या त्याला म्हणाली होती की मी हे मंगळसूत्र काढणार नाही जीवा. त्यानंतर आता गुरुजी हे पुढचे विधी सुरू करतात, पुढचे मंत्रोपचार करायला लागतात आणि मग ते लगेचच आता जीवाला सांगतात, वराने पळीने अग्निकुंडामध्ये तूप वाहायचं आहे. त्याबरोबर लगेचच जीवा हातामध्ये ती पळी घेतो, तर गुरुजी सांगतात वधूने सुद्धा वराच्या हाताला हात लावायचा. त्याबरोबर नंदिनी एकदा जीवाकडे बघते, जीवासुद्धा नंदिनीकडे बघतो आणि मग दोघंही त्या पळीला हात लावतात आणि मग लगेचच त्या अग्निकुंडामध्ये तूप सोडतात. त्यानंतर आता गुरुजी सांगतात कन्यादानाचा विधी करून घ्यायचा आहे, त्यासाठी वधूच्या आईवडिलांनी पुढे यावं. मग लगेचच नंदिनीचे आईवडील पुढे येतात आणि गुरुजी हे विधीला सुरुवात करतात. आता कन्यादानाच्या विधीसाठी नंदिनीने हात खाली पकडलेले असतात, त्याच्यावर जीवाने हात पकडलेले असतात, त्याच्यावर नंदिनीच्या वडिलांनी हात पकडलेले असतात आणि त्यावर तिची आई पाणी सोडत असते. आता हे सगळे विधी सुरू असताना लगेचच नंदिनीला सावित्रीचे शब्द आठवायला लागलेले असतात. ज्यावेळेस ते लोक पहिल्यांदा लग्नासाठी गावी आले होते त्यावेळेस चुकून गुरुजींनी पार्थऐवजी नंदिनीबरोबर जीवाला उभं राहिलेलं पाहून कुंकू जीवाच्या कपाळावर लावलं होतं आणि तुमचा संसार सुखाचा होऊ देत असा आशीर्वाद दिला होता. त्यावेळेस जीवाने सांगितलं होतं की नवरा मुलगा मी नाही, नवरा मुलगा दादा रे ये ना तू पुढे. त्याबरोबर लगेचच सावित्री त्याला म्हणाली होती की थांब, जे तुझ्या नशिबाचं आहे ते तुलाच मिळणार आणि जे त्याच्या नशिबाचं आहे ते त्यालाच मिळणार असं म्हटली होती. त्यानंतर आता गुरुजी हे सांगत असतात की आता वराने वधूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून घ्यायचं आहे. त्याबरोबर लगेचच आता मंगळसूत्र आणलं जातं. मंगळसूत्र बघून सुद्धा जीवाला काव्याचीच आठवण येत असते. काव्या म्हणाली होती माझ्या गळ्यात दुसरं कोणीही मंगळसूत्र घालू शकत नाही. त्याबरोबर लगेचच गुरुजी सांगतात आता वराने पहिलं तर मंगळसूत्राला हळदी कुंकू वाहा. त्याबरोबर जीवाची आई मंगळसूत्र पकडते आणि जीवा मंगळसूत्राला हळदी कुंकू वाहत असतो. तेव्हा सुद्धा त्याला पुन्हा काव्याचे शब्द आठवतात, माझ्या गळ्यात दुसरं कोणीही मंगळसूत्र घालणार नाही, फक्त तूच घालशील. त्यानंतर पार्थने तिच्या गळ्यात जे मंगळसूत्र घातलेलं असतं ते तो तिला काढ असं म्हणत असतो. त्यावेळेस तिने त्याला सांगितलेलं असतं नाही जीवा, मी हे मंगळसूत्र काढणार नाही. त्यानंतर पुन्हा त्याला आठवायला लागतं की त्याने विचारलेलं होतं काव्याला, काव्या तुझं माझ्यावरती प्रेम आहे, अजूनही तुला मी आवडतो? त्यावर काव्या म्हणाली होती की हो, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे जीवा, जीवा पाड प्रेम आहे माझं तुझ्यावरती, तू सांगशील ते करायला मी तयार आहे. त्यावेळेस जीवा तिला म्हणालेला होता की मग काढ हे मंगळसूत्र, चल माझ्याबरोबर बाहेर, आपण सगळ्यांना ताबडतोब सांगू की आपलं एकमेकांवर प्रेम आहे. पण ते करण्यासाठी काव्याने त्याला नकार दिला होता. त्यानंतर नंदिनीला पार्थ आठवायला लागतो. त्या दोघांची झालेली एंगेजमेंट नंदिनीला आठवत असते. पार्थने गुडघ्यावर बसून नंदिनीला अंगठी घातली होती. त्यानंतर पार्थ नंदिनीकडे आला होता आणि तिला सांगत होता की जर तुम्हाला हे लग्न करायचं नसेल तर तसं तुम्ही मला स्पष्टपणे सांगू शकता, मी काही ना काहीतरी कारण काढून तुम्हाला नकार देऊन टाकेन. आणि मग तो तिकडनं जात असतो. त्यावेळेस नंदिनीने त्याला मागून हाक मारून म्हटलेलं असतं, अहो थांबा, लग्न करायचं आहे मला तुमच्याशी. त्यानंतर आता सगळं आठवत असताना सुद्धा जीवा हा नंदिनीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र फायनली घालतोच. त्याबरोबर नंदिनीला लग्नापूर्वीचे काही क्षण आठवायला लागतात. काही तासांपूर्वीच तिचा नवरा पार्थ होणार होता आणि पार्थ हा आपल्या होणाऱ्या बायकोला भेटण्यासाठी तिच्या मेकअप रूममध्ये आला होता. त्यावेळेस नंदिनी छान तयार झाली होती, तिने छान साडी वगैरे नेसली होती आणि हे बघून त्यावेळेस पार्थ म्हणाला होता की खरंच तुम्ही खूप छान दिसताय नंदिनी. तर दुसरीकडे आता जीवाला सुद्धा नंदिनीच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्यावरही काव्याची आठवण येते. त्याला आठवत असतं की तो काव्याला मला हळद लाव म्हणतो आणि त्यावेळेस काव्या त्याला स्वतःच्या गालानेच त्याच्या गालाला हळद लावत असते. हे सगळं आठवल्याच्या नंतर जीवाच्या डोळ्यात पाणी येतं. तरीसुद्धा जीवा मन घट्ट करतो आणि नंदिनीच्या मांगेमध्ये सिंदूर भरतो. त्यावेळेस त्याला आठवत असतं की फर्स्ट टाईम ज्यावेळेस काव्या आणि तो डेटवरती गेले होते त्यावेळेस त्याने काव्याच्या कपाळावरती आरशात टिकली लावली होती. काव्या उभी होती आणि त्याने फक्त आरशावरती टिकली लावली होती. आता हे सगळं आठवताना तो खूप जास्त भावूक झालेला असतो. तर दुसरीकडे आता पार्थने काव्याला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि तिकडे आत्यासुद्धा आता आलेली असते. तर आता आत्या ही त्याला विचारत असते की आता काव्याची तब्येत कशी आहे पार्थ? त्यावर पार्थ सांगत असतो, आता बरी आहे ती, शुद्धीवरती आली आहे, डॉक्टरांनी उपचार केलेत, आपण आता तिला डिस्चार्ज करून घरी घेऊन जाऊ शकतो. बरं आत्या, मला सांग घरी काय परिस्थिती आहे, नंदिनी ठीक आहेत ना? त्याबरोबर मात्र आत्या काहीच उत्तर देत नसते. तर आता लगेचच पुन्हा एकदा पार्थ हा आत्याकडे बघतो आणि आत्याला विचारतो, आत्या घरी सगळं ठीक आहे ना? त्याबरोबर आत्याला लगेचच सगळं आठवायला लागतं. आत्याला आठवत असतं की नंदिनीला कसे घरचे सगळे लग्नासाठी फोर्स करत होते आणि नंदिनीने बाबांसमोर तिच्या हात जोडले होते आणि ती त्यांना सांगत होती की बाबा प्लीज प्लीज मला नका लग्नाला उभं करू, आज माझ्याबरोबर जे घडलंय ते माझ्या शत्रूबरोबरसुद्धा घडू नये अशीच कायम मी देवाला प्रार्थना करेन. आजच्या दिवसात मी खूप काही गमावलंय. आजच्या दिवसात मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर माझ्या धाकट्या बहिणीचं लग्न झालेलं पाहिलंय. माझ्याच लग्नाच्या मुहूर्ताला मी पोहोचू शकलेले नाहीये. आजच्या दिवसात खूप वाईट घडलंय बाबा आणि आत्ता या सगळ्या घटनांच्या नंतर माझं लग्न करण्याचं अजिबात मन नाहीये. प्लीज बाबा आपण इथून निघून जाऊयात. पण त्यावेळेस गावकऱ्यांनी तिच्यावरती जबरदस्ती केली आणि तुला इथून लग्न झाल्याशिवाय जाता येणार नाही असं म्हटलं होतं. आता जबरदस्ती केल्यामुळे नंदिनी त्यावेळेस लग्नाला तयारही झाली आणि कोण करेल माझ्याशी लग्न, ते सुद्धा माझ्या चारित्र्यावर डाग न लावता असं म्हटली होती. आणि त्यावेळेस जीवा तिच्याबरोबर लग्न करायला तयार झाला होता. हे सगळं तिला आठवायला लागत असतं. त्याबरोबर पार्थ विचारतो, आत्या तुझ्याशी बोलतोय, सांग नंदिनी कशा आहेत? त्याबरोबर तिला आठवतं की नंदिनी रडत असते, ओरडत असते, कोण ह्या दगडात जीव आणेल, कोण करेल माझ्याशी लग्न, मला कॅरेक्टरलेस न ठरवता कोण करेल माझ्याशी लग्न, मला दोष न लावता कोण या दगडात जीव आणू शकेल असं म्हणून ती रडून खाली बसली होती. त्यावेळेस जीवा पुढे आला होता. तिने तिच्या डोक्यावरती हात ठेवला होता आणि म्हटला होता सगळ्यांच्या समोर, नंदिनी मी लग्न करेन तुझ्याशी. आणि त्यानंतर त्याने नंदिनीबरोबर सप्तपदी घेतल्या. आता हे सगळं आठवत असताना सुद्धा आत्या पार्थबरोबर खोटं बोलते. आत्या पार्थला सांगत असते, अ हो सगळं ठीक आहे तिकडे, तिकडची काही काळजी करायची आपल्याला गरजच नाही आहे. आता आपण काव्याला घेऊन सरळ शहरातच निघून जाऊया, ती लोकंसुद्धा आता शहरातच निघाली आहेत. त्याबरोबर पार्थ म्हणतो, आपण असं परस्पर निघून जायचं आत्या. त्याबरोबर लगेच आत्या विचारायला लागते पार्थला, मग तुला काय त्या गावात पुन्हा जायचं आहे का? जायचं आहे पुन्हा तुला तिकडे? त्याबरोबर पार्थ एक सेकंदही वेळ न दवडता आत्याला सांगतो, नाही नाही अजिबातच नाही, मला तिकडे जाण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे आणि आता तर मला त्या गावात पुन्हा जाण्याची इच्छासुद्धा नाही आहे. त्याबरोबर आत्या लगेच म्हणते, नाही आहे ना इच्छा? मग त्याबरोबर पार्थ म्हणतो, तू थांब इकडे, मी डिस्चार्जच्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून येतो. आणि मग आता पार्थ हा डिस्चार्ज फॉर्मॅलिटी कंप्लीट करण्यासाठी म्हणून तिकडनं गेलेला असतो. पण आता ज्यावेळेस पार्थ आणि काव्याच्या समोर जीवा आणि नंदिनी येतील त्यावेळेस मात्र आता पार्थ आणि काव्या दोघांनासुद्धा खूप मोठा धक्का बसणार आहे. बिचारी काव्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन घरी जाणार आहे, पण तरीसुद्धा ती हा धक्का कसा पचवणार हे पाहणं तर आपल्याला खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे आणि हे आपण आता पुढच्या भागामध्ये पाहणारच आहोत, त्यामुळे आपला व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर आता लगेचच पार्थ हा आत्याला म्हणतो, मी आलो, तू थांब इथे. आणि मग तो डिस्चार्जच्या फॉर्मॅलिटी कंप्लीट करण्यासाठी तिकडनं गेलेला असतो. तर आत्याला मात्र एक आसुरी आनंद होत असतो की आपण काहीसुद्धा खरं पार्थला सांगितलेलं नाही आहे. आता ज्यावेळेस पार्थ स्वतःच्या डोळ्यांनी सगळं बघेल त्यावेळेस त्याला खूप मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे आता जीवाला आठवत असतं ज्यावेळेस काव्याने त्यांचं लग्न व्हावं, त्यांचा सुखी संसार व्हावा यासाठी मंदिरात जाऊन दिवे लावले होते, त्यावेळेस एक दिवा विझत होता. काव्या त्या दिव्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होती आणि जीवाने येऊन त्या दिव्यावरती हात धरून तो दिवा वाचवला होता आणि ते दोघंही एकमेकांकडे बघून हसले होते आणि त्यानंतर त्यांनी त्या दिव्याकडे बघूनसुद्धा स्माईल केली होती वगैरे वगैरे सगळं काही आता जीवाला आठवत असतं. त्याच्या डोळ्यात सतत सतत पाणी येत असतं आणि तो ते पाणी पुसत चाललेला असतो. तर दुसरीकडे आता नंदिनीला सुद्धा सतत पार्थची आठवण येत असते. तिला आठवत असतं की पार्थ तिला म्हणालेला होता, नंदिनी खरंच I am proud of you की तुम्ही माझी होणारी बायको आहात, नंदिनी पार्थ देशमुख. त्यानंतर त्यांनी एकमेकाबरोबर काही जे सुंदर क्षण घालवलेले होते ते सगळे आता नंदिनीला आठवत असतात आणि तरीसुद्धा नंदिनी ही जीवाबरोबर लग्न करत असते. तर दुसरीकडे आता जीवालासुद्धा काव्याची आठवण येत असते. काव्याने घट्ट मिठी मारलेली असते जीवाला, ते सगळं जीवाला आठवत असतं. दोघांच्याही मनात असतं काहीतरी वेगळं, पण तरीसुद्धा दोघंही एकमेकाबरोबर लग्न करायला तयार असतात आणि एकमेकाबरोबर सप्तपदी फिरत असतात. आता सप्तपदींच्या वेळेससुद्धा जीवाला काव्याची आठवण येते. त्याला आठवत असतं की एकदा काव्या चुकून काहीतरी वेगळं वाईट म्हणाली होती, त्यावेळेस त्याने काव्याला दरडावून सांगितलं होतं, काही झालं तरी लग्न आपलंच होणार काव्या, लक्षात ठेव. त्यानंतर त्याने काव्याला सांगितलेलं होतं की काव्या, माझ्या मनात माझ्या खोलीत सगळीकडे कायम तूच असशील, मी तुला कधीच विसरणार नाही काव्या. त्याबरोबर आता इकडे लगेचच सप्तपदी चालत असताना आई त्या दोघांनाही थांबवते आणि मग ती जीवाला मागे पाठवते आणि काव्याला पुढे घेते. त्यानंतर सप्तपदी पूर्ण झालेले असतात. मग आता गुरुजी हे त्या दोघांच्याही हातांमध्ये लाह्या देतात आणि मग आता त्यांना सांगतात की ह्या लाह्या आता तुम्हाला ह्या अग्निकुंडामध्ये ह्या होमामध्ये सोडायच्या आहेत. त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी दोघंसुद्धा एकत्र त्या लाह्या त्या होमामध्ये सोडत असतात.
आता जीवाच्या मनामध्ये काव्य आहे आणि नंदिनीच्या मनामध्ये पार्थ आहे, तरीसुद्धा हे दोघं एकमेकाबरोबर लग्न करत आहेत आणि बिचाऱ्या पार्थ आणि काव्याने सुद्धा एकमेकाबरोबर लग्न केलेलं आहे. तर आता इकडे गुरुजी हे सांगत असतात, आता हा विवाह संपन्न झालेला आहे, आजपासून तुम्ही पती पत्नीच्या बंधनात बांधले गेलेला आहात. आता हे ऐकल्यानंतर लगेचच जीवा हा नंदिनीकडे बघतो, तर नंदिनीसुद्धा जीवाकडे बघते. जीवा हा फक्त नंदिनीच्या कपाळावर त्याने जे कुंकू लावलेलं असतं त्याच्याकडेच बघत असतो आणि ते बघून त्याला सतत काव्याची आठवण येत असते, पण तरीसुद्धा तो काही बोलत नसतो, तो गप्प उभा असतो. त्यानंतर लगेचच आता गुरुजी म्हणतात, आता कायमसाठी तुम्ही पती पत्नी आहात. सगळे लोक जोरजोराने टाळ्या वाजवायला लागतात, पण घरातले लोक मात्र अजिबातच खुश वगैरे नसतात. त्यानंतर आता इकडे काव्या आणि पार्थ हे दोघंही पार्थच्या घरी आलेले असतात. त्यांच्याबरोबर आत्याही घरी आलेली असते. तर आता आत्या ही मनातल्या मनात खूप खुश असते. ती म्हणत असते, खरं तर पार्थ आणि काव्याच्या लग्नामुळे मला काहीसुद्धा फायदा झालेला नाही, पण त्या नंदिनीचं जे काही एवढं मोठं नुकसान झालं आहे त्याचा मात्र मला खूपच जास्त आनंद आहे. आणि मग मुद्दामून आत्या काव्याला म्हणायला लागते, आजपासून हे तुझं सासर आहे, हे पार्थचं घर आहे काव्या. आता हे ऐकल्यानंतर काव्या ही घराकडे बघत असते, तिच्या चेहऱ्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह असतं. तर आता रम्या ही घरी आलेली असते आणि आता आत्या ही रम्याला घडलेला सगळा प्रकार सांगत असते की ऐन लग्नातून नंदिनी गायब झाली, त्यानंतर लगेचच लोकांनी पार्थचं आणि काव्याचं लग्न लावून दिलं आणि पार्थ आणि काव्याचं लग्न झाल्यानंतर त्या जीवाने नंदिनीला तिथे आणलं आणि मग गावकऱ्यांनी त्याच्यासमोरही असा प्रस्ताव ठेवला की तुलासुद्धा लग्न करावंच लागेल आणि मग नंदिनी आणि जीवानेसुद्धा एकमेकाबरोबर लग्न केलं वगैरे वगैरे, ते सगळं काही सांगायला लागते. आता हे ऐकल्याबरोबर लगेचच मूर्ख रम्या जोरजोराने हसत असते. आता आत्याला कळत नाही की एवढ्या जोरात का हसते. मग आत्या तिला विचारते की रम्या काय होतंय तुला, तू का हसतेस? त्यावर रम्या सांगत असते की मम्मा अगं आता ती नंदिनी रोज पार्थच्या समोर असणार, पण ती पार्थची नसणार, त्यामुळे बघ हे लग्न फार काळ टिकूच शकणार नाही, हे लग्न तुटणार. त्यानंतर आता पार्थचं आणि काव्याचं औक्षण केलं जातं आणि मग आता माप ओलांडून आत ये असं आत्या काव्याला सांगते आणि मग ती पटकन बोलून जाते की खरं तर आता तुझ्याऐवजी नंदिनीने माप ओलांडायला हवं होतं. आता नंदिनीने माप ओलांडायला हवं होतं हे ऐकल्यावर अचानक काव्याला काय होतं ते तिलाच माहीत पडत नाही. काव्या रागाने तो जो तांब्या धान्याने भरून ठेवलेला असतो त्याला जोरात लात मारते आणि त्याच्याबरोबर तो तांब्या आणि ते धान्य अगदी लांब उडून जातं. त्याबरोबर लगेचच तिकडे पार्थची आई येते आणि ती काव्याला ओरडते, काव्या. त्याबरोबर मात्र काव्या घाबरते आणि तिची नजर ही ती खाली झुकवते. त्याबरोबर हा एपिसोड इथेच संपतो. व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तुमच्या एका लाईकमुळेच आम्हाला पुढे काम करण्यासाठी आणखीन जास्त उत्सुकता आणि इच्छासुद्धा होत असते. तुमच्या लाईकमुळे आम्हाला पुढे आणखीन काम करण्यासाठी ऊर्जा आणि मोटिवेशन मिळत राहतं. त्याबरोबर आता तुम्हाला काय वाटतं, रम्या आणि आत्याचा प्लॅन सक्सेसफुल होईल का? खरोखर काव्या आणि पार्थचा संसार तुटून जाईल का? त्यांचं नातं फार काळ टिकू शकणार नाही का? आणि जीवा आणि नंदिनी ज्या दोघांनी एकमेकाच्या विरुद्ध एकमेकाच्या मनात नसताना लग्न केलंय, त्यांचं लग्न टिकू शकेल का? आता ज्यावेळेस नंदिनी ही बेडरूममध्ये जाईल त्यावेळेस तिला सगळीकडे जीवाच्या खोलीत फक्त आणि फक्त काव्याचे फोटो, काव्याचं सगळं दिसेल. त्यावेळेस तिला खरं कळेल का की जीवाच्या मनात काव्या होती आणि काव्याचं जीवावरती जीवापाड प्रेम होतं आणि जीवाचंसुद्धा जीवावरती काव्यावरती जीवापाड प्रेम होतं, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर ज्यावेळेस नंदिनी जीवाच्या छातीवरती काव्याचं नाव बघेल त्यावेळेस ती कसं रिॲक्ट करणार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून पुढच्या सगळ्या व्हिडिओंचा आनंद तुम्हाला घेता येईल. त्याचबरोबर शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, तुमच्या जास्तीत जास्त नातेवाईकांपर्यंत, फ्रेंड्सपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा उत्तम व्हिडिओचा आनंद घेता यायला पाहिजे आणि त्यांनासुद्धा प्रत्येक मालिकेचे अपडेट हे अगदी डिटेलमध्ये आणि डीपमध्ये मिळायला पाहिजेत. पुढच्या एपिसोड येईपर्यंत धन्यवाद.